आणि आता थेट जाणार विधान परिषदेमध्ये जनसुरक्षा विधेयकावरून तिकडे गदारोळ मी परत रेकॉर्ड साठी सांगते की आम्ही त्यांना पराभूत करून असा शब्द मग काय बोललात काय तुम्ही विचार संपवले त्यांना बोलायचा अधिकार आहे ना हे मारणं हा शब्द काही असंसदीय नाहीये मारणं हा शब्द काही असंसदीय नाही प्रसाद तुम्ही बोला सभापती महोदय ही विचारधारा संपवली आहे ही विचारधारा संपवून शिवसेना स्थापन झाली एकोणीसशे सासष्ट इतिहास करा सभापती महोदय एकोणीसशे सहासष्ट चा इतिहास करा नक्षलवादी विचारधारा शिवसेना प्रमुखांनी केला सभापती महोदय हे नक्षलवादी विचारधारेला खतपाडी घालतायत नक्षलवादी विचारधारेला खतपाडी घालतायत सभापती महोदय हे मी खपवून घेणार नाही अनिल परब साहेबांनी उत्तर द्यावं मला हे शिवसैनिक नाही त्यांचं पूर्ण ऐकून मला दिलं सभापती महोदय सभापती महोदय मी तुम्हाला सांगतो शिवसेना प्रमुखांची शपथ घेऊन सांगतो दोन मिनिट त्यांचे विचार मांडले तर तुम्ही उगाच काय करता काय येतात पण मध्ये तसं आक्षेप घ्यायची पद्धत नाहीये विधेयकात काहीच आक्षेप बोलले नाही येते प्रसाद प्रसाद पूर्ण करू द्या ना प्रसाद आणायला पूर्ण अहो त्यांना बोलू दे ना त्यांचं पूर्ण बोला दानवे बोला चला सभापती महोदय सभापती महोदय आता माझा अधिकार सभापती महोदय आणि एक, बाँ एक, एक मिनिट थोड़ बोला परत एक मिनिट म्हणजे थोडक्यात बोला मी एकाच मिनिटात माझा मुद्दा एवढाच आहे ठेवा खाली सभापती महोदय माझा मुद्दा एवढाच आहे की यांचं पोटातला ओठा देत हे असं बोलले शिवसेना प्रमुखांनी ज्या विचारसरणीला मारलं मारलं म्हणजे काय म्हणजे याचाच अर्थ त्या विचारसरणी विरुद्ध हे बिल आहे का हे बिल त्याविषयी आपण नक्सलाईट विषयी बोलतो का वेगळा विषय बोलतोय आपण नक्सलाईट विषय बोलतो का कोणता विषयी मुद्दा तुम्ही शिवसेना तिघांची आडावडी करायची नाही ऍक्च्युली तुम्ही तर मग मला बोलूच मग ते असं काही बोलणार का शिवसेना प्रमुख आणि या विचारसरणी नक्सलाईट विरुद्ध तुम्ही असं काय करता बरं झालं का दानवे साहेब तुमचं नक्षलाईट विरुद्ध बिल दानवे साहेब तुमचं सभापती महोदय हे बिल कशा विरुद्ध आहे नक्षलवादा विरुद्ध आहे हे विरुद्ध हे हे असं करतात हे चला आमचा या बिलाला सभापती महोदय विरोध आहे आमचा आमचा विरोध आहे या सगळ्याला आमचा विरोध यायला आमचा विरोध याला मी दहा मिनिटासाठी सभागृह स्थगित करते दहा मिनिटासाठी कामकाज थांबवलंय तर जनसुरक्षा विधेयकावरून तिकडे आपण बघितलं विधान परिषदेत गदारोळ झालेला दहा मिनिटांसाठी कामकाज तहकूब झालंय